घाबरली बरं का संगीता वानखेडे. हिनं तिच्या अकाउंटला जो व्हिडिओ टाकला होता बघा ना, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभेच्छा दिल्या त्या पब्लिकला आणि शुभेच्छा देणारा व्हिडिओ डिलीट केला, कारण त्या व्हिडिओमध्ये हिनं चुकीचं भुंकली होती. माझ्या जयभीम बांधवांवर हिनं आरोप केले होते. आणि धन्यवाद दादा, तुझी तिला कॉल करून समज घातलीस ना, ती पण एकदम चांगली आणि शुद्ध भाषेत, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. पण त्यावेळेला त्या दादाला हिनं काय बोलली आणि आत्ता तिनं असाच आरोप एक जुन्या व्हिडिओमध्ये ओबीसी बांधवांवर केला आणि तो स्पष्ट मत लाईव्हला तो आत्ता व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर मी त्याचं पुढं सविस्तर सांगणारच आहे, पण आधी बोलू आपण हे जी आमच्या जयभीम बांधवांवर तिनं आरोप केले ते त्या विषयावर. तर तिनं तो व्हिडिओ आता डिलीट केला, फाटली तिची. पण तिनं त्या दादाला कॉल रेकॉर्डिंगमध्ये, कारण ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि तिने त्या दादाला काय बोलली होती माहिती आहे का? मी ती यूट्यूबला टाकलं होतं, पण यूट्यूबच्या नियमानुसार ती ब्लॉक केलं गेलं आणि त्याच्यावर कॉपीराईट पडलं गेलं, काही हरकत नाही. अरे यूट्यूबला जरी डिलीट केलं गेलं तरी मी आज इन्स्टाला टाकणारच आहे. आणि दुसरी गोष्ट तिनं काय बोलली होती माहिती आहे का, की माझ्याकडं पुरावे आहेत दादा. आता मला सांगा, जर आपण निर्दोष आहोत, आपल्याकडं कुठल्याही गोष्टीचे पुरावे आहोत, तर आपण ती डिलीट नाही करत हो, ती पुरावे दाखवतो, पब्लिकला दाखवतो, बघ हे बघ दादा पुरावे आहेत. पण त्या दादाने दुसरा प्रश्न खूप सुंदर मांडला तिच्या पुढं, की जे तू पुरावे आहे म्हणतीस ते पुरावे तुझ्याच व्यक्तीला तू बोलायला लावलेला असू शकतीस, आणि हे 100% खरं आहे बरं का, कारण ही बाई आहेच त्या कॅटेगरीची, आहेच त्या कॅटेगरीतली. तर मग तिनं ती व्हिडिओ डिलीट केला, तो कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला टाकते. तिनं जरी व्हिडिओ डिलीट केला तरी तिनं तो बोललेला व्हिडिओ आमच्याकडं आहे की जयभीम बांधवांना 5-5 हजार रुपये दिले आणि घेतले, पण आमचे जयभीम बांधव काही बैमान नाहीत. आत्ता काल केदारदादाने तुम्हाला सांगते, ती खवय्या गल्ली मुंबईची सरकारने बंद केलेली होती, माझ्या मराठा बांधवांचे खूप हाल झाले, तर आमच्या केदारदादाला सहन नाही झालं, केदारदादाने लाईव्ह घेतली म्हणजे लगेच व्हिडिओ टाकला आणि सरकारला ह्याचा जाब विचारला. ही आहेत आमचे जयभीम बांधव बरं का, सपोर्ट पण उजड मातेनं करतात आणि विरोध पण उजड मातेनंच करतात. तुझ्यासारखे भामकड गप्पा, जुने व्हिडिओ, जुन्या गोष्टी टाकून लाईक व्ह्यूजसाठी शरीर दाखवणारे नाही तर बरं का, जे आहे रोखठोक आहे. तर आत्ता तिनं ओबीसी बांधवांवर एक आरोप केला आहे. आता मी एक ओबीसी बांधवांना पण विनंती करते, तुम्ही पुरावे मागावं, कारण हिनं केला ना आरोप, तर तिचा आरोप असा आहे ओबीसी बांधवांवर की जरांगे पाटलांच्या एका कार्यकर्त्याने ओबीसी बांधवांना फोन केलता आणि फोन करून असं विचारलं की तुझ्या घरी काय पंकजाताई पाणी भरती का? तर त्यावेळेला त्या ओबीसी बांधवांनी सांगितलं की माझ्या घरी पंकजाताई पाणी भरीत नाही, पण तुझ्या घरी कोण पाणी भरतं? तर ह्यानं काय सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज.
आणि हिचं म्हणणं काय आहे की जरांगे पाटलांना महाराजांपेक्षा मोठं समजायला लागले, जरांगे पाटलांना देव बनवलं. अगं बाई, मराठा समाजाने जरांगे पाटलांना देव बनवू देत, बाप बनवू देत, तुझ्या बुडात का बॉम्ब फुटायलाय? तुझ्या मुळवेत का उठून फुटायलाय? बरं ते असू देत. आता मला सांगा, ही ना हिंदू धर्माला मानणारी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठं कोणच नाही. स्वतः जरांगे पाटील पण सांगतात की महाराजांपेक्षा मोठं कोणच नाही आणि अख्खा मराठा समाज पण म्हणतो की महाराजांपेक्षा मोठं कोणच नाही. एकदा तुम्हाला माहिती आहे का की जरांगे पाटलांच्या महाराजांपेक्षा पोस्टरवर फोटो मोठा होता, तर जरांगे पाटलांनी तो पोस्टर फाडायला लावला की महाराजांपेक्षा मोठं कोणच नाही, आम्हाला महाराजांपेक्षा उंची नकोय. हे सगळ्यांना माहिती आहे. आता हिचं म्हणणं काय आहे की एका कार्यकर्त्याने, आता हिला असे फोन लई येतात बरं का, माझ्या बाबतीत पण हिनं हेच सांगितलं होतं की असा असा मला फोन आला आणि जेव्हा मी पुरावे मागितले तिनं तो व्हिडिओ पण डिलीट केला आणि असं सांगितलं, आधी सांगितलं की माझ्याकडं पुरावे आहेत, हिनं टाकले नाहीत बरं का, माझ्याकडं फक्त पुरावे आहेत म्हणली आणि पुन्हा सांगितलं की मला माझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे म्हणली, पुन्हा म्हणली की मला व्हॉट्सअप कॉल आला. तर म्हणजे एक नंबरची छपरी नालायक बाई आहे ही, हिचा विषय सोडा. पण हिनं ओबीसी बांधवांवर हा आरोप केला की जरांगे पाटलांचा कार्यकर्ता कुठला तरी ओबीसी बांधवांना असं म्हणला की काय शिवाजी महाराजा पाणी भरतात काय वगैरे वगैरे. तर बाई, तुझ्याकडे ही पुरावा आहे म्हणली ना तू, तर नुसता व्हिडिओ नको टाकूस ग. पुरावा आहे म्हणली, ठीक आहे ना, काय आवाजावरनं तू त्याचा चेहरा टाकू नको, त्याचा फोन नंबर टाकू नको, पण जो तुझ्याकडं पुरावा आहे ना, आहे ना, तू म्हणती ना माझ्याकडं पुरावा आहे, तर तो पुरावा टाक ना. कारण समाजामध्ये जर एखादा मराठा असू देत नाही तर कुठल्या एका धर्माचा असू देत नाही तर जरांगे पाटलांचा कार्यकर्ता असू देत, महाराजांपेक्षा कुणी नाही. आणि महाराजांविषयी जर तो असा अपशब्द बोलत असेल की महाराज माझ्या घरी पाणी भरतात, तर त्याला शिक्षा होणं गरजेचंच आहे. तर तू एक काम कर, ज्या बांधवांना तुला सांगितलं तू त्याचा नंबर देऊ नको, पण ज्या कार्यकर्त्यानं ज्या ओबीसी बांधवांना बोलला की माझ्या घरी महाराज पाणी भरतीत, तर त्या कार्यकर्त्याचा नंबर तर असेलच ना त्या ओबीसी बांधवाकडं, तुझ्याकडं आहेत ना पुरावे त्या, कारण त्यानं फोन करून बोलला म्हणतीस ना, तर मग त्या कार्यकर्त्याचा, जरांगे पाटलांच्या जो बोलणारा कार्यकर्ता आहे की महाराज माझ्या घरी पाणी भरतात, तर त्या कार्यकर्त्याचा जर तुला एका बापानं काढला असेल, परत मी तुला ओपन चॅलेंज देते, तुला जर एका बापानं काढला असेल तर त्या कार्यकर्त्याचा, जो कार्यकर्ता बोलला ना की माझ्या घरी छत्रपती शिवाजी महाराज पाणी भरतात, तर त्या कार्यकर्त्याचा फोन नंबर तू टाक, कारण यूट्यूबचे असे फोन नंबर टाकायला कुठंच बंदी नाही. आणि त्या कार्यकर्त्याचा कॉल रेकॉर्डिंग टाक, कारण कसं आहे, तुझ्यावर विश्वास नाही, तू खोटं बोलू शकते, कुठलं कुणाला तरी तुझ्याच लोकांना बोलायला लावशील की असं असं म्हणा, मला सिद्ध करायचंय.
पण ज्या कार्यकर्त्याचा नंबर दिला ना, त्या कार्यकर्त्याला आम्ही फोन करून विचारल्यावर त्या आवाज त्या कार्यकर्त्याचाच आहे का हे आम्हाला पण बघता येईल ना. म्हणून तो कार्यकर्ता बोलला होता ना, तुझ्याकडे आहे ना पुरावा तो कार्यकर्ता बोललेला, तर परत एकदा सांगते, तुझ्या आईकडं तुझ्या वेळेला जर तुझा बापच गेला होता ना, तर जो तो कार्यकर्ता, कारण महाराजांवर इतकं म्हणजे की महाराज घरी पाणी भरतात ही गोष्ट काय बोलणं म्हणजे साधी नाही. आणि असं बी तू जरांगे पाटलांच्या विरोधात आहेस, त्यांच्या कार्यकर्त्याच्या विरोधात आहेस, त्यामुळं तुला त्या कार्यकर्त्याचा नंबर आणि त्याचं व्हॉइस रेकॉर्डिंग टाकायची काहीच भीती वाटायची गरज नाही. तर तुला परत एकदा सांगते, तुझ्या वेळेला जर तुझा बाप तुझ्या आईकडे गेला असेल तर तो जो कोण कार्यकर्ता बोलला ना ओबीसी बांधवांना की माझ्या घरी छत्रपती शिवाजी महाराज पाणी भरतात, तर त्या कार्यकर्त्याचा फोन नंबर हा ओबीसी बांधवाकडे असणार म्हणजे असणार, कारण नंबर असल्याशिवाय त्यानं कॉल नाही केलेला. त्याला कॉल केलता ना, कॉलवर असं बोललं ना, तर नंबर असल्याशिवाय फोन कुणीही खरं करू शकत नाही. तर त्या ओबीसी आणि तुझ्याकडे पुरावे आहेत म्हणतीस, तर त्या ओबीसी बांधवांकडून फोन नंबर घे आणि टाक सोशल मीडियावर, पब्लिक बघल त्याला की तो महाराजांविषयी असे अपशब्द कसं काय बोलू शकतो. कारण हा माझा मराठा समाज चुकीच्या मार्गाला कधीच क्षमा आणि माफी करत नाही बरं का. जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणायची हिंमत ठेवतो. तर तू त्या जी कोण बोलला ना कार्यकर्ता जरांगे पाटलांचा की माझ्या घरी छत्रपती शिवाजी महाराज पाणी भरतात, तर त्या कार्यकर्त्याचा नंबर टाक. आणि त्या ओबीसी बांधवाकडे तर नंबर असणारच, कारण त्या कार्यकर्त्यानं फोन केलता म्हणतो तो. आणि त्या ओबीसी बांधवाकडं जी कॉल रेकॉर्डिंग आहे तो बोललेला की माझ्या घरी पाणी भरतात म्हणलेला, ती कॉल रेकॉर्डिंग आणि त्या व्यक्तीचा नंबर टाक. त्या व्यक्तीच्या अशा हाल करून आम्ही किती महाराजाविषयी का अपशब्द बोलला म्हणून, कारण महाराजाविषयी जो कुणी बोलल त्याला कुणालाच माफी नाही. आहे ना तुझ्यात हिंमत, आहेत ना तुझ्याकडं पुरावे, तर टाक. जर तुझ्याकडं खरंच पुरावे असतील आणि खरंच तुला ओबीसी बांधवानं कुणी सांगितलं असेल आणि ओबीसी बांधवाकडे त्या व्यक्तीचा नंबर गेलेलाच असेल, तर तू इथून पुढच्या व्हिडिओत आम्ही असं समजू की बाबा जर तू ही पुरावे आणि त्याचा नंबर नाही टाकला तर मग तुझ्या आईकडं तुझा बाप तुझ्या वेळेला आलेला नव्हता, तू फक्त जनतेची दिशाभूल करती, कुणाचे बी नावं घेते आणि खोटं बोलती. खरंच जर तुझ्या आईकडं बाप आला असेल तर तू, आणि किती बी नाही म्हणलं तर त्या ओबीसी बांधवांना किंवा त्याच्या डीपीला कुठं ना कुठं त्याचा फोटो असेल, ट्रू कॉलरला त्याचं नाव असेल, कारण आजकाल ट्रू कॉलर आहे, अँड्रॉइड मोबाईल आहेत, काही सुविधा आहेत. तर त्या व्यक्तीचं जो कार्यकर्ता बोललाय ना ओबीसी बांधवांना कोणत्या, तर त्या कार्यकर्त्याचं नाव नको टाकू, आम्ही बघू ट्रू कॉलरवरून किंवा सायबरमधून, त्या बांधवाचा नंबर टाक. आणि नुसता नंबरच नाही, त्याचं व्हॉइस रेकॉर्डिंग टाक. ज्या बांधवांना बोलला ना ओबीसी बांधवांना, ती व्हॉइस रेकॉर्डिंग टाक. कारण तू तुझ्याच माणसांना सांगू शकतीस की नाही ओ असं असं बोला, मला रेकॉर्डिंग टाकायचं आहे. तर आम्ही त्या व्यक्तीला फोन करून तो आवाज आणि हा आवाज आहे का बघू.
ठीक आहे ना, तुला बाबा ओबीसी बांधवाचं नाव नाही सांगायचं, ओबीसी बांधवाचा नंबर दे नाही म्हणत आम्ही. जो बोललाय ना फोनवर तर त्या ओबीसी बांधवाकडे नंबर असेलच, तो नंबर आणि त्याचं रेकॉर्डिंग टाक, तुला जर खरंच एका बापानं काढलं असेल तर. कारण तुझं एवढं भुंकणं ही मराठा समाज तुला काही भुंकली तरी गप्प बसतो, म्हणून तू फायदा घ्यायलेली आहे. काल माझ्या जयभीम बांधवांवर बोलली, एकानं फोन आला तर तुझ्या हातभर फाटली, व्हिडिओ डिलीट झाला. का तुझ्या तेवढी दम नव्हता का व्हिडिओ राहू द्यायची? तू पुरावे आहेत म्हणली होती ना माझ्याकडे, ती पण पुरावे आहेत, मग टाक ना पुरावे. तुला आलता ना कॉल, त्या बांधवाचा ही नको दाखवू, चेहरा नको दाखवू, काही नको, पण ती बांधव बोललेले पुरावे टाक आणि त्या पण बांधवांचा नंबर टाक. आम्ही बांधवांना फोन करून विचारू लातूरच्या बांधवांना की दादा तू असा खरंच बोलला का, तुला खरंच पैसे दिले का? टाक नंबर. तुझ्याकडे पुरावे फिरावे काही नसतेत. अगं तू माझ्याविषयी बोलल्यावर तर आता समजा यूट्यूबचे बंधन असतात, पण मी तर तुला बंधन नव्हतं घातलं, ओपन चॅलेंज केलं की त्या सांगणाऱ्या माणसाचं फोन नंबर टाक आणि बरं फोन नंबर सोड, तुला रेकॉर्डिंग टाक म्हणलं होतं. पण तू फक्त सांगती पुरावे, तुझ्याकडे काही पुरावे नसते. तू ना तुझ्या बुडातले किडे वळवळ करतेत ना, म्हणून तू फक्त भमकड आणि मंचा गप्पा मारती बरं का. त्यामुळं ना जरा बोलताना जिबा आवर.